एका गावात रामू नावाचा एक गरीब पण प्रामाणिक शेतकरी राहत होता. तो मेहनती होता आणि कधीच खोटं बोलत नसे. त्याचं एक लहानसं शेत होतं. त्यावरच तो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असे. एक दिवस त्याच्या शेतात नांगरत असताना त्याला जमिनीत काहीतरी चमकताना दिसलं. उत्सुकतेने पाहिलं तर तो एक सोन्याचा घडा होता. रामू अचंबित झाला, पण त्याला वाटलं हे माझं नाही, कोणीतरी हरवलं असेल. तो घडा घेऊन थेट गावाच्या सरपंचाकडे गेला आणि म्हणाला, हा घडा माझ्या शेतात सापडला, पण मला खात्री आहे की तो माझा नाही. सरपंच त्याचा प्रामाणिकपणा ऐकून थक्क झाले. त्यांनी गावात घोषणा केली, पण कोणाचाही तो घडा नव्हता. शेवटी सरपंचांनी तो घडा रामूलाच परत दिला आणि त्याचं खूप कौतुक केलं. त्या घटनेनंतर रामूचं नाव गावभर झालं. लोक त्याच्याकडून शेतमाल खरेदी करू लागले, कारण त्यांना खात्री होती की तो कधीही फसवणूक करणार नाही. हळूहळू रामूची परिस्थिती सुधारली. कथेतील बोध: प्रामाणिकपणा हा नेहमीच विजय मिळवतो. सत्याला नेहमी ताकद असते. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.